सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा 27 जुलैला वाढदिवस आहे. सर्व शिवसैनिक आणि सगळेच आम्ही अतिशय उत्साहाने हा वाढदिवस आम्ही साजरा करतो. विविध उपक्रम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जातात. या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातही आमचे युवा सेनेचे सुशांतजी नाईक यांनी कीर्तन महोत्सव, भजन स्पर्धा या निमित्त आयोजित केलेली आहे. भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले 4-5 वर्षापासून आपण काजू कलम ही गरजू शेतकऱ्यांना वाटत आलेलो आहे. त्याच वेळेला आपण कारखान्याचंही त्यावेळेला आपण आपली योजना सांगितली होती, त्याप्रमाणे आपला कारखाना हा आता निवडणुकीचे आचारसंहिता संपल्यानंतर आपले ठराव मंजूर होऊन आपल्या ताब्यात आता कारखाना आलेला आहे. आणि जो काही शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता की तुम्हाला भागधारक करून घेणार मोफत, तो आता आपण पूर्णत्वास आणतोय. लवकरच आपण सर्व जे शेतकरी ज्यांनी ज्यांनी त्यावेळेला आमच्याकडनं काजू कलमं घेतली होती आणि त्यावेळेला ते शेतकऱ्यांना आपण त्यावेळेला त्यांनी लाभ घेतला होता त्या बळीराजा आत्मसन्मान योजनेचा, त्या सर्वांना आपण विनामूल्य भागधारक कारखान्यामध्ये करून घेणार आहोत. यावर्षी आता उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या 63व्या वाढदिवसाला आपण 6300 काजूची कलम 7 नंबर जातीची ही आपण या भागामध्ये पूर्ण विधानसभेमध्ये देणार आहोत. प्रत्येक विभागवार गेल्या 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर ही योजना आम्ही चालू ठेवणार आहोत. ज्या ज्या प्रत्येक विभागातून जशी जशी शेतकऱ्यांची नोंद येईल तशी तशी त्या त्या भागात सगळीकडे योजना काजू कलमांचा वाटप केला जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.